Sectors आहेत झिंक, ओके, झिंक आणि सिल्वर. झिंक आणि सिल्वरमध्ये इंडियामध्ये हिंदुस्तान झिंक लिमिटेड ही कंपनी आहे आणि इतरही कंपन्या आहेत, पण हिंदुस्तान झिंक ही प्रचंड प्रॉफिटेबल कंपनी आहे. इयर ऑन इयर त्यांनी डिव्हिडंड वाटलेलं आहे. गेल्या वर्षी सुद्धा 24 रुपये डिव्हिडंड दिली. वेदांत ग्रुपची ही कंपनी आहे आणि राईट प्राईसला you can buy this sector which is neglected, like zinc. Nobody knows what is zinc or silver, everybody knows, and this company silver producer. त्याच्यानंतर पुढचं पॉवर सेक्टर आहे, कोल सेक्टर आहे. पॉवर सेक्टर म्हणजे कसं असतं, NTPC आहे, टाटा पॉवर आहे. जे आपल्याला पॉवर कन्झम्पशन दिवसेंदिवस इंडियात वाढतच आहे, कारण सगळेजण आता यूट्यूब बनवतात, सगळ्यांनाच पॉवर लागते for lighting and other things. Naveen Naveen gadgets येत आहेत, वॉशिंग मशीन आणि फ्रीज हे सगळं जुनं झालं, त्याच्या व्यतिरिक्त पण नवीन बजेट, नवीन गॅजेट्स येतात. सगळ्या खोल्यामध्ये AC येतात. आधी एकाच खोलीत AC असायचा, तर सगळ्या खोल्यांमध्ये AC लावतात लोक. त्याच्यामुळे पॉवर कन्झम्पशन वाढतच चाललं दिवसेंदिवस. त्यामुळे जरी ग्रीन लाईट, ग्रीन आपण एनर्जी प्रोड्यूस केली, सोलर एनर्जी वगैरे, तरी NTPC type thermal power plants किंवा टाटा पॉवर ते पण मायग्रेट करत आहेत ग्रीन एनर्जीकडे. पण basically power as a sector, एक थर्मल पॉवर आणि दुसरा ग्रीन पॉवर सेक्टर, असे दोन Sectors उदयोन्मुख म्हणून green sector, green power sector उदयाला येतात. सिमेंट आहे, ऑइल अँड गॅस आहे, फार्मा. फार्मा तर काय म्हणजे फार्मा सेक्टर इतका जबरदस्त वरती आला आहे, कारण आपल्या हॅबिट्स आर सो बॅड. प्रत्येकाला काहीतरी औषध खायलाच लागतं आजकाल. जे जुन्या काळी औषधं लोकं खूप कमी खात असायचे किंवा खूप कमी लागायची, कारण त्यांना व्यायाम होता, योग्य वेळी जेवण, योग्य तेवढं जेवण आणि भरपूर व्यायाम, ओके, आणि बाहेरचं खाणं बंद. त्याच्यामुळे लोकांना औषधच लागत नव्हती. हो, आता औषधं लोकांना इतकी लागतात कारण सगळ्या ज्या हॅबिट्स आहेत त्या न्यू एज हॅबिट्स आल्यात, अमेरिकेकडनं इम्पोर्ट केल्यात आपण, आणि that is what people say is hip thing to do. आणि but that is bad, and that's why more and more hospitals are coming every nook and corner, more and more medical stores are open every nook and corner, आणि that is the reality of today. त्याच्यानंतर पंप्स आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आता तुम्ही बघता सगळीकडे जे रस्ते बनत आहेत, ओके, समृद्धी एक्सप्रेस हायवे झाला, नंतर तुमची मोदींची स्कीम आली की हब्स बनवायची for transportation of materials and all that. प्रचंड प्रमाणात हायवे निर्माण करतात योगी साहेब आणि <clears throat> ऑल ओव्हर इंडिया. तर त्यासाठी सिमेंट आणि स्टील आणि इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीज आणि लेबर हे सारखंच लागत राहणार आहे. त्याच्यामुळे infrastructure companies will have good days, continue to have good days.
पण त्याच्यामध्ये काय असतं, एक मोठा infrastructure projects are big time projects, म्हणजे लाँग प्रोजेक्ट्स, 5 वर्षाचे प्रोजेक्ट असतात. एक कुठलं प्रोजेक्ट घेतलं की 3 ते 5 वर्षाचा. त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये पैसे राईट टाईमला मिळत आहेत की नाही, किंवा तुम्ही काम चोख करताय की नाही, परत परत तेच काम करायला लागतं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी जर कंपनीने प्रॉपरली नाही केल्या तर ती कंपनी पुढच्या 2-3 वर्षातच गाळात जाऊ शकते. त्यामुळे infrastructure companies you should select like Larsen and Toubro like, okay, wherein everything is rightly done आणि typically they don't mess with their quality and obviously त्यामुळे त्यांना कामाचे सगळे पैसे प्रॉपरली मिळतात. इतर कंपन्यांना झोल केल्यामुळे ते पैसे मिळतात की नाही माहीत नाही, क्वालिटीचं काम करत नाहीत, त्याच्यामुळे कंपन्या मग नंतर हळूहळू बंद पडण्याच्या मार्गावर पण जातात. You must do your own study or be hand holder of any good mentor, किंवा तुम्ही AMCला पैसे देऊ शकता. आजकाल नो ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज हा नवीन सेक्टर आला गेले 5 वर्षामध्ये. तुम्ही तिथे पैसे लावू शकता, त्या कंपन्यामध्ये पैसे लावू शकता की जे तिथे टिपिकली डिमांड असणारच आहे. 18 कोटी आत्ता जे डिमॅट होल्डर्स आहेत त्यातले निम्मे तरी लोक स्वतः करत नाहीत, त्या AMC कंपनीच्या थ्रूच करतात, तिकडे पैसे देतात आणि त्या कंपन्या करत असतात. आणि त्या कंपन्या obviously they don't do it free, they charge their whatever commission आणि तुम्हाला ते तुमचे पैसे वाढवून देतात while they are also growing their profits. तिथे टाकायला काही हरकत नाही. त्यामुळे ॲसेट मॅनेजमेंट कंपन्यांमध्ये ज्यांचे म्युच्युअल फंड्स आहेत तिथे पैसे टाकायला हरकत नाही आहे. आणि तो एक नवीन सेक्टर उदयाला येतो आहे. म्हणजे तुम्ही जरी स्वतः करत असलात शेअर मार्केट तरी AMC कंपन्यांमध्ये पैसे तुम्ही टाकू शकता at the right price. Pipes, cable companies, railway has been a big sector in last 4 years. तुम्ही बघितलं असाल रेल्वेचे जसे जसे नवीन नवीन IPO झालेत गेले 5 वर्षामध्ये, सगळ्याच कंपन्या फॅन्टॅस्टिकली पैसे देऊन गेल्यात, अजूनही देतात आहेत पैसे, डिव्हिडंड उत्तम आहे. ओके. आणि रेल्वे सेक्टर तुम्ही गुगलवर टाईप करा इंडियन रेल्वे सेक्टरचे शेअर्स, सगळे तुम्हाला शेअर्स दिसतील. त्याच्यामुळे तुम्हाला PE ratio बघा, प्राईस टू अर्निंग रेशो, की ज्याचा 10च्या आत प्राईस टू अर्निंग रेशो असेल तर it is typically taken as safe share to buy. Of course you will consult your <clears throat> जो तुमचा ॲडवायझर आहे त्याला, आणि त्याप्रमाणे राईट भाव जर असेल तरच तो शेअर घ्या. पण हा अपकमिंग सेक्टर आहे ना, ह्याच्यामध्ये भरपूर अजून पुढे एनर्जी आणि भरपूर ग्रोथ अवेलेबल आहे. MNC sector हा एक मोठा सेक्टर आहे. MNC म्हणजे multinational companies. Typically multinational companies असे बरेच इंडियाचे इन्व्हेस्टर्स आहेत की जे फक्त MNCमध्ये इन्व्हेस्ट करतात. का? कारण MNC सेक्टरमध्ये कंपन्यांमध्ये गव्हर्नन्स चांगला असतो. गव्हर्नन्स चांगला असतो का? कारण त्यांच्याकडे क्वालिटी प्रोसिजर्स आणि प्रोडक्ट जे त्यांचं बनलेलं असतं ते टॉप क्वालिटीचं असतं. Okay, it is made for future आणि they are always continuously innovating their product आणि सर्व्हिसेस. त्याच्या आणि MNCमध्ये अकाउंटिंगमध्ये झोल नसतो. Accounting is always done in proper way, 90-95% of the companies, I am sure. आणि तिकडे डिव्हिडंड पाठवायला लागतात गोऱ्या लोकांना, जे MNCचे ओनर असतात अमेरिका, युरोप किंवा इतर देशांमध्ये, त्यांना दरवर्षी कॅश प्रॉफिट जो तुम्ही जनरेट करता तो पाठवावा लागतो in terms of dividend. Typically MNC कंपनीचे मालक 75% त्यांचे शेअर्स असतात, बाकीचे 25% आपल्यासारख्या रिटेल शेअर होल्डर्सला किंवा LIC किंवा म्युच्युअल फंड लोक घेतात किंवा FII घेतात, म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स. इंडियामध्ये कोण कोण बायर्स अँड सेलर्स आहेत इंडियाच्या स्टॉक मार्केटमध्ये? तर मोठे लोक म्हणजे FII, foreign institutional investors, okay, जे बाहेरच्या कंपन्या इंडियाच्या ग्रोथमध्ये इन्व्हेस्ट करतात भारतात. DII म्हणजे इंडियन म्युच्युअल फंड्स आणि LIC type companies, आणि तिसरे आपण आपल्यासारखे रिटेलर्स. ओके, तर या लोकांचा शेअर या कंपन्यांमध्ये, MNC कंपन्यांमध्ये 25%पर्यंत असतो किंवा 20%पर्यंत असतो किंवा maybe more than that also. पण मेजर शेअर यांचा बाहेर बसलेले जे प्रमोटर असतात त्यांच्याकडे असतो, जे युरोप आणि अमेरिकेत बसलेले आहेत त्या टाईप. तर त्यांना डिव्हिडंड, कॅश डिव्हिडंड पाठवावाच लागतो. त्याच्यामुळे इथल्या कंपनी, MNC कंपन्यांना typically product and services top क्वालिटीचे असल्यामुळे आणि अकाउंटिंग स्टँडर्ड्स खूप हाय लेवलचे असल्यामुळे त्या कंपन्या कधीही बुडत नाहीत, त्या नेहमी तुम्हाला पैसे देऊनच जातात. त्यामुळे बराचसा इंडियाचा स्मार्ट माणूस जो आहे तो MNC कंपन्यांमध्येच इन्व्हेस्ट करतो आणि त्याचा ETF पण आहे, exchange traded fund, MNC ETF. MNC ETF you type, you will get की you can invest in that ETF, exchange traded fund, ज्याच्यामुळे सगळ्या MNCचे टुगेदर भाव त्याचा कोलेक्ट केलेला असतो आणि तो पण तुम्हाला टिपिकली 10-15% दर वर्षाला रिटर्न देऊन जाईल. डिफेन्स कंपनीज, आजकाल डिफेन्स कंपनीजचा खूप बोलबाला आहे. मोदी साहेब आल्यानंतर इंडियाच्या डिफेन्सला एवढं प्रोत्साहन त्यांनी दिलं आहे की इंडियाच्या कंपन्या आता 10 एक कंपन्या आता IPO आले गेले 2-4 वर्षात, तर सगळ्या आता सगळ्या जगाला डिफेन्स इक्विपमेंट पुरवायला लागल्यात. तर हा पण अपकमिंग सेक्टर आहे आणि याच्यामध्ये अजून खूप ज्यूस आहे. फक्त राईट प्राईसला घ्यायला पाहिजे. तो तुम्ही चार्ट बघा, ओके, तुम्ही just type on Google, let's say any defence company की जी तुम्हाला माहिती आहे, <clears throat> त्याचे so and so company share price, तर तुम्हाला एक वर्षाचा ग्राफ मिळेल आणि त्याच्याहून जास्त पण तुम्ही 5 वर्षाचा टाकला 5 वर्षाचा ग्राफ मिळेल, 3 वर्षाचा टाकला 3 वर्षाचा मिळेल. त्या बेसिसवर तो जर लोला असेल आत्ता गेल्या 3 वर्षाच्या लोला किंवा 2 वर्षाच्या लोला किंवा एका वर्षाच्या लोला, तर you can try your luck by buying such defence share. त्याच्यानंतर आहे एव्हरग्रीन, जे मी म्हणतो एव्हरग्रीन काय आहे, हे सगळे सेक्टर झाले 58 सेक्टर. त्याच्यानंतर ह्या सगळ्या सेक्टरला वेगळे वेगळे ETF पण आहेत, एक्सचेंज ट्रेडेड फंड. म्हणजे need not buy let's say pump company आहेत की 10 पंपच्या कंपन्या आहेत, KSB Limited is one of them, Kirloskar Brothers is another. ह्या सगळ्या पंप्सच्या कंपन्या आहेत. ओके, आणि ह्या कंपन्याचा एक ETF आहे का? तर या पंप्सच्या कंपन्याचा ETF नाही आहे, पण कॅपिटल गुड्सचा ETF असू शकतो इन फ्युचर. ओके, तर आता ETF कुठले कुठले आहेत? फार्माचा ETF आहे, ऑटोचा ETF आहे, बँकेचा ETF आहे, ओके, नंतर FMCGचा ETF आहे, कन्झम्पशन सेक्टरचा ETF आहे. ओके, हे 7-8 ETF आत्ता अवेलेबल आहेत, wherein you can buy ETF instead of buying individual share and spending time and money to study for in that shares. त्याच्यापेक्षा तुम्ही ETF bye करा. ETFमध्ये रिटर्न कमी असतं, पण रिस्क पण कमी असते. हा मार्केटचा एक नियम आहे, जिथे रिटर्न जास्त तिथे रिस्क जास्त आणि जिथे रिटर्न कमी, कमी म्हणजे मोर दॅन FD मिळतं. By the way, more than FD 10-11% तर ETFमध्ये पण मिळतं तुम्हाला. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला 25% मिळत असेल, इथे 10-11%, 12% मिळतं, पण safety is more here. Okay, so you can buy this ETFs also. Okay, त्यातले ETFs मी आत्ता तुम्हाला काही सांगतो. सेक्टर ETF म्हणतात त्याला. मिड कॅप ETF आहे, स्मॉल कॅप ETF आहे. ओके, नंतर निफ्टी 50, सेन्सेक्स ETF आहेतच आणि सेक्टर ETFs जे आत्ता तुम्हाला सांगितलं त्याच्यापैकी मिड कॅप आहे, स्मॉल कॅप आहे, FMCG आहे, कंझ्युमर आहे. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या कन्झम्पशनच्या कंपन्या आणि त्याचा एक ETF, exchange traded fund. Okay, त्याची व्हॅल्यू आता मे बी 40 असेल, ते बाय let's say 4000 तुम्ही इन्व्हेस्ट करा 40, it may give you return of 10% in next one year, yeah, like that. आणि मार्केट रिलेटेड ज्या कंपन्या आहेत ज्याच्यामध्ये कॅम्स आहे, CDSL आहे, BSE आहे आणि any of the AMC companies आहे, की ह्या सारख्या शेअर मार्केटमध्ये जे लोक आहेत त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. कॅम्स ही बेसिकली म्युच्युअल फंडाची एक कंपनी आहे की जी तुम्हाला म्युच्युअल फंड कमिशन एजंट आहेत ते समजा, तर त्याच्यामधनंच तुम्हाला म्युच्युअल फंड घेता येतात. त्यामुळे तुम्ही कॅम्स हा जो शेअर आहे तो घेऊ शकता ॲट the right price. त्यानंतर दुसरा जो आहे तो CDSL, ज्याच्यामध्ये CDSL is a company, government company, की ज्याच्यामध्ये आपले शेअर्स बसतात. ओके, सगळ्यांचे शेअर्स तर CDSLमध्ये बसतात. ओके, आणि आता NSDLचा पण IPO येऊ शकतो पुढे मागे, पण CDSL is also a company which charges you annually let's say ₹400 for service charges. प्रत्येक तुमचा डिमॅट अकाउंट उघडला की तुम्हाला ते चार्ज लागतात, तर त्याच्यातनं ते पैसे मिळत असतात आणि त्यांची ऑपरेटिंग कॉस्ट काहीच नसते, हार्डली एनिथिंग, मे बी 50 एक लोकं त्याच्यात असतात for such a big work. पण हे सगळं IT driven असतं, त्यामुळे CDSL is another one. नंतर BSE limited एक्सचेंजमध्ये तुम्ही घेऊ शकता. MCX is another one, काय कमॉडिटीज एक्सचेंज आहे. हे this is all infrastructure of the Indian capital market. तर ह्या शेअर्समध्ये पण तुम्ही गुंतवू शकता, पण आता गुंतवण्याची वेळ आहे का नाही ते तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारा, कारण कॅम्स हा शेअर गेले वर्षभरात ऑलमोस्ट अडीच पट झाला आहे, अडीच पट. It was somewhere around 1000 1200 rupees, तो आता 5000, 4500, ओके, इथपर्यंत आलेला आहे. आणि it will further grow, but when market falls again further, maybe that time you can buy. So that is it about the sectors. Thank you so much and we'll meet next time with a new subject. तर हा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पाठवा. I am sure तुमच्या मित्रांना नक्की आवडेल.